बावळत मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी नव्हता हा झाला एवढा बुद्धू ज्याला फायनान्स माहीत नाही प्रशासन माहित नाही यांच्या रक्तात बिनलाय यांचे विचार पंच्याऐंशी अगोदरशी आहे यांचे इन्कम टॅक्स रिटर्न काढावं हो। काय उत्पन्न होत चला काढा उद्धव ठाकरेचं आणि आदित्य ठाकरेचं एकोणीशे पंच्याऐंशी साली इन्कम टॅक्स रिटर्न काढा काय उत्पन्न होत काय व्यवसाय होते महिन्याचं उत्पन्न काय मर्चडीस फिरवणं एवढं होतं का नाही हो मी बघितले याची अवस्था माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने स्वतःची कारगिर सांगा तुमचं कर्तृत्व सांगा अडीच वर्ष न ना बाळासाहेबांच्या नावामुळे शरद पवार साहेबांनी दिलं बावळत मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी नव्हता हा झाला एवढा बुद्धू ज्याला फायनान्स माहीत नाही प्रशासन माहित नाही विकास कसा शेतकऱ्यांचा असतो उद्योगाचा कसा असतो रोजगार कसे निर्माण करतात काही माहीत नाही असं झालं ठीक आहे झालं लागला शिक्का अरे तू पावसाबद्दल तू सांग बोल उद्योग उद्धव ठाकरे माझ्याकडे हे हे सामना जवळ आहे सामना मोदी फडणीस मिंदे यांच्या चमकोगिरीचा पोलखोल शेकडो कोटी रुपये पाण्यात भुयारी मेट्रो बुडाली बुडाली शिवसैनिकांनो शिवसैनिकांनो मुंबईकरांच्या मध्यशीर रस्त्यावर हो उतरा आज चालता येत नाही एवढे शिवसैनिक रस्त्यावर हो आहेत एकही दिसत नाही पुढचं वाक्य माझं एकही दिसत नाही ते एक सारखा फोटो मात्र तोच येतो सामनात कधी काढलेला माहीत नाही तेव्हा असे घाल नव्हते आता तसं नव्हते आता वेगळं झाले आज गेले बरेच फार जुना तरुणपणाचा कोणाला कोण आहे समोर रे काही नाही शिवसैनिक तू सांगतो आणि लोकांना वाचवतोय असं एकतरी का एकतर प्रसंग का नाही फोटो दाखवला याचा प्राण वाचवला बुडता बुडता याच ना <coughs> पहिल्या वेळेला ही जी हे झाली नऊशे चव्वेचाळीस इंच पाऊस पडला अतिवृष्टी झाली अतिवृष्टी त्यावेळेला हायवेने जागा चुनापटी समोर एक माणूस गटारात जात होता समोरून जाणारी पकडल्या आणि वाचवलं त्याला वाचवणं म्हणतात जाला होता नाले दिसत नव्हते ना पाणी हायवेवर होत वाच असं काय तुझ्या शिवसैनिक शाट शिवसैनिक